भाजप आमदार निरंजन डावखरे यांच्या घरी गणपती विराजमान भारतीय जनता पक्षाचे कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन वसंत डावकरे यांच्या घरी आज सकाळी लाडक्या गणपतीचे बाप्पाचे आगमन झाले मोठ्या उत्साहाने भक्तिभावाने आणि भक्तगणांच्या समेत गणपतीची प्राणप्रतिष्ठा झाली यावेळी निरंजन डावकरे यांनी नि गणेश आगमनाच्या सर्व भाविकांना शुभेच्छा दिल्या तसेच येणारे वर्ष हे सगळ्यांना आनंदाचे सुखसमृद्धीचे जावं अशी गणेशचरणी प्रार्थना केली तसेच आमदार निरंजन डावखरे यांच्या गणपतीचे दर्शन घेण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे नेते व आमदार प्रवीण दरेकर यांनीही दर्शन घेतले तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर बंधुभगिनी मोठ्या संख्येने स्त्रीच्या दर्शनासाठी आले होते <laughs>

गणेशोत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी आमचे मित्र आमदार निरंजन डावखरे यांच्याकडे प्रतिवर्षाप्रमाणे गणरायाच्या दर्शनासाठी या ठिकाणी आलोय बाप्पाच्या चरणी एवढीच आम्ही प्रार्थना करतोय की ठाणे असो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकरी असतील कामगार असतील युवा असतील महिला असतील यांच्या आयुष्यामध्ये सुखाचे समाधानाचे आणि वैभवाचे असे दिवस येवो महाराष्ट्रावर येणारी सगळी विघ्न त्या ठिकाणी दूर हो आणि महायुती सरकारच्या माध्यमातून एकनाथरावजी शिंदे साहेब देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आणखी चांगलं महाराष्ट्र हिताच काम होण्यासाठी बाप्पा आम्हाला शक्ती देव ताकद देव हेच प्रार्थना आमची बाप्पाच्या गणरायाच्या चरणी आहे गणरायाचं आगमन आज सगळ्यांच्या घरी झालेलं आहे काही लोकांच्या घरी दीड दिवसाचे काही लोकांच्या घरी पाच दिवस तर काही लोकांच्या घरी गौरी गणपती आणि काही लोकांच्या घरी अकरा दिवस असं गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि प्रत्येकजण आपल्या भक्तिभावाने सेवाभावाने गणपती बाप्पांची सेवा करतोय अतिशय आनंदाचं आणि भक्तिमय वातावरण आपल्याला सगळ्याकडेच बघायला भेटतंय सर्व ठाणेकर खऱ्या अर्थाने ढोल ताशामध्ये गणपती बाप्पांना आपापल्या घरी नेताय मी आपल्या माध्यमाने सर्व गणेश भक्तांना सर्व ठाणेकरांना अशा दिवसाच्या शुभेच्छा देतो गणपती बाप्पांच्या चरणी एकच प्रार्थना आहे की सगळ्यांना सुख समृद्धी आणि भरभराटी देव आणि खऱ्या अर्थाने महायुती शासन जे लोकसेवेचं कार्य करत आहे त्या लोकसेवेचं कार्य असंच कायम सतत चालू राहू घरगुती गणपती मकर सजावट स्पर्धा दोन हजार चोवीस प्रभाग क्रमांक तीन व आठ साठी मर्यादित या स्पर्धेत प्रथम क्रमांकाला एल ई डी टी व्ही द्वितीय क्रमांकाला फ्रीज तृतीय क्रमांकाला वॉशिंग मशीन चतुर्थ क्रमांकाला मायक्रोवेव्ह ओव्हन पाचव्या क्रमांकाला किचन मिक्सर तसेच प्रत्येक स्पर्धकाला आकर्षक असे पारितोषिक भेटणार आहेत नाव नोंदणीसाठी संपर्क करा सात सहा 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 पाच आठ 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 पाच किंवा नऊ आठ तीन तीन शून्य सात आठ सात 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 किंवा नऊ नऊ आठ सात एक एक दोन पाच शून्य शून्य किंवा नऊ आठ सहा सात नऊ पाच एक पाच आठ शून्य आयोजक हर्षद पंढरीनाथ ठाकूर